हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू आयन उत्तर ऋतू ग्रीष्म मास चैत्र, मध्यरात्री एक वाजून एक मिनिटानंतर वैशाख मासाला सुरुवात होईल. पक्ष कृष्ण आहे मित्रांनो. मध्यरात्री एक वाजून एक मिनिटानंतर शुक्ल पक्षाला सुरुवात होईल. तिथी मित्रांनो आजची अमावस्या तिथी आहे. मध्यरात्री एक वाजून एक मिनिटानंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो अश्विनी नक्षत्र आहे. मध्यरात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर भरणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो प्रीती योग आहे. मध्यरात्री बारा वाजून एकोणावीस मिनिटानंतर वरियान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो चतुष्पात करण आहे. दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटानंतर नागकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री एक वाजून एक मिनिटानंतर किंस्तुघ्न करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद्य प्रमो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम संवत्सर उत्तरायणे ग्रीष्म ऋतू चैत्र मास कृष्ण पक्ष भानुवासरे अश्विनी नक्षत्रे प्रीती योगे किंस्तुघ्न करानिप्तायाम अमावस्या शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या निर्माल्याच्या थालीत सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल, कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख आवश्यक आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आज अमावस्या असल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीसाठी नव्याने काही मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण सकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड देखील शक्यतो करू नका, कारण एकदम इमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडितांच्या माध्यमातून जन्मकुंडली तपासून. कारण या अमावस्या दरम्यानच्या काळातील कोणतेही मुहूर्त परिपूर्ण नसतात, त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमीपणा येण्याची शक्यता राहते. शिवाय विधी दरम्यान काही बाधा उत्पन्न होण्याची देखील शक्यता राहते. मित्र मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मध्ये मित्रांनो दर्श वा सत्तो अमावस्या आहे. या याविषयी माझा अगोदरचा व्हिडिओ आहे मित्रांनो, तो आपण पाहू शकता. मित्रांनो मित्रांनो अमावस्या श्राद्ध कर्म आहे. जर या तिथीवर आपले माता किंवा पिता आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये, तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली ही पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते जर बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो. तेव्हा सारासर विचार करूनच या अग्नी पृथ्वीवर असल्याचा फायदा घ्यायचा आहे मित्रांनो. राहू काळ सायंकाळी चार वाजून तीस मिनिटांपासून ते सहा वाजेपर्यंत आहे. तर दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपली कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपण या वेळेमध्ये शक्यतो आपली महत्वाची किंवा अतिमहत्वाची जी कामे आहेत ती या वेळेत करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त होण्याची शक्यता आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा. आणि माझी माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ याच ठिकाणी संपत आहे. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.